नमस्कार मित्रांनो, आपल्याला बघा मामा तेवढ्यात आलेला आहे. आपण पुण्यात आलो तर मामा गाडीत. तर मामा बघू मामानं गाडीत काय काय आणलंय काय काय नाही दिवाळीत बघूया. हॅलो, कुठं आहे?
बोल की. मी काय समोरच आहे.
काय बा मामाची गाडी, मामाची गाडी शेवटी फायनल काय मामानं काय लॉक केलेलं नाही. अहो, मामा या गाडीत काय काय बघूया आपण, नेमकं काय काय विषय नाही. मामाच्या गाडीत काय काय घालतोय बघूया आपण खायला. मामा काय आणले म्हणले मामा तर गाडीत काय तर डबा घातलेला दिसतोय बघा. बघू ह्यात काय काय दिवाळी बिवाळी काय आणले का बघू. मामा मामानं आज गाडी लॉकच केली नाही. तर मामाला यायच्या अगोदर आगा आपल्याला पेरू तर गावलेला आहे मामा या गाडीत. तर बघूया अजून दुसरं काय गावतं. एक पेरू गावलाय, दुसरा पण गावलाय बा. मामाची गाडी बघा, दुसरं तर काय नाही. पिशवीत गावली, पिशवीत काय आहे बघू आपण थोडस. मामाने जेवण आणलेलं दिसत. शेंगदाणं. विषय नियोजन सकाळ सकाळ नाश्त्यात चांगलं लागले. दोडक्याचं कालवण आणलंय बघा. हे चपात्या पण आहेत. नाद खोळा आहे आज. पेरू आहे, चपात्या आहेत त्या बघा. परत ना दोडक्याचं कालवण आहे. आज नियोजन खट्ट लागलंय बघा. सकाळ सकाळचं नाश्त्याच्या जागे आपल्याला जेवण भेटतंय, पेरू बिरू भेटलेलं आहे इथं. परत ना जेवण बिवण भेटलेलं आहे बघा मामा या गाडीत. का मामा काय आला नाही तर मामा कधी येते बघू, फोन लावे अजून एकदा येत आहे का नाही तर मग करू चालू. मग पेरू आला बा मामा गाडीत, शेंगदाणं परत ना दोडक्याचं कालवण आहे, चपात्या. तेवढ्यात बघा मामाने एंट्री मारलेली आहे बघा. मामाला तिकडे उभं राहिले तेवढं तर मामाने काय लॉक केलं नसल्यामुळे आपल्याला डायरेक्ट येऊन आपण बघितलेलं आहे मामा गाडीत काय काय. मामानं घरनं जेवण आणलंय बघा. मामा रात्री घरी गेल्यामुळं, मामा आल्यामुळं आपल्याला जेवण घरचं भेटलेलं आहे बघा. नियोजन खट्टमध्ये लागलेलं आहे. मामा घरी गेलतं त्यामुळं आपल्याला जेवण काय घरचं भेटलेलं आहे बघा. चपाती, दोडका, शेंगदाणं, पेरू वगैरे नियोजन आज टॉपचं झालं. नाश्त्याच्या जागेवर आज डायरेक्ट जेवण भेटलेलं आहे आपल्याला. नियोजन लागलंय बघा आज जोरात. त्या जागेवर डायरेक्ट जेवण झालंय बघा. नाश्ता झालाय बघा, जेवण झालंय का आता आपलं चहा म्हणलं पिऊन यावं. तर मामाला गाडी भरलेली आहे विशाखापट्टणम. मामा जाणार आहे विशाखापट्टणमला. आपली गाडी कधी भरती बघूया आता. मामाला पाटलोट टाकलं का दोन्ही जाणार आहे. यांना थांबा म्हणलं होतं, तेवढ्यात गडी आले बघा हे चहा पिऊन. चहा पिऊन आले बघा.
माघारी पण निघालं का?
थांबा म्हणलं होतं आम्ही, तेवढ्यात चहा पिऊन माघार झाले. आता आपल्यासाठी रिटर्न चालले. आज बघा अजून आमचं साडेनऊ वाजले तर ऑफिस उघडलं नाही. दीपावलीमुळं काय झालंय मामासने काय कळणार झालंय. दीपावली सगळे ज्ञान बघा या मामाची वाट बघत बसलेले आहे बघा सगळे. तर मामा काय येणार झाले अजून.
तर बघा आज नशिबान साथ दिली, आपल्याला भेटलेला आहे डबल माल. आता आपण चाललो बघा माल भरायला चेन्नईचा डायरेक्ट. आपल्याला माल भेटलेला काल आपण गाडी खाली करून आज देवाच्या पाया पडलो होतो ना, आपल्याला साठी बी कोणतं प्रार्थना करत असणार आहे बाबा गाडी भरू द्या म्हणून. कारण आलतो बघा, आपल्याला वाटलं नव्हतं ट्रॅफिक लागेल, पण शेवटी ट्रॅफिकही लागलं. कारण पुन्हा आहे, पुन्हा तिथं काय होणं बघा, हे ट्रॅफिक लागलेलं आहे बघा. वाटलं ट्रॅफिक लागायचं नाही दुपार असल्यामुळे, पण ट्रॅफिक लागलं शेवटी. लय डोक्याला ताप हो, पुण्यात आलं की ट्रॅफिकचा डोक्याला लय ताप. तेवढ्यात बघा आलतो आपण कंपनीपाशी. ही कंपनी शक्यतो दिसते बरं का लोकेशनवर, तरी पण बघूया कुठली कंपनी. तर आपण आलोय बघा या कंपनी, आपली हीच कंपनी शंभर टक्के असणार आहे. एक दिसते आपल्याला हीच कंपनी आहे शंभर टक्के. कंपनीवाल्या तर फोन येतो डायरेक्ट बघा, बघू आता काय म्हणणार यांचं. तर आपण बघा अशा तऱ्हेनं आपण कंपनीमध्ये पोचलेलो आहे. पण आता एवढंच आपलं नशिबानं साथ दिली पाहिजे. आपली गाडी पॅक आहे, तशी पॅकमध्ये माल बसला पाहिजे. नाही तर जर गाडी सोडा लावली तर काय खरं नाही बघा, मग काय ना लय डोक्याला दाबा. तुम्ही माणसाला हो काय दावा लागलाय बघा, हे असलं बघितलं वाटतं लगेच घ्यावं, पण आता नेक्स्ट स्टेप आणि टॉप असणार आहे, त्यामुळे आपलं बघून ग बसायचं बघा. नुसतं बघितलं का पहिल्या कामाची लगेच आठवण येते बघा. कसं नियोजन लावलं गाड्याने, इकडे तीन एकाच ठिकाणी लावले एकाच कंपनीमध्ये बघा. तर आपली बघा गाडी लावली आहे आणि इकडंच कंपनीचं काम चालू आहे बघा. इकडे बघा लावला या, तिकडे काय बघा आणि बघा इकडे बघा. हिशोबानं बघा एवढी साथ द्यायला पाहिजे. आपली गाडी बांधली या तशी गाडी भरली पाहिजे, नाही तर जर सोडून जर बांधायचं म्हणलं तर मग काय करणार आहे बघा आज. मग काल मच्छी खाल्लेली ते सगळं वाचपा बाहेर निघतोय बघा. बघू आज नशीब साथ देतोय का काय करतोय. नशिबान साथ दिली तर लयच बाहेर झालं, नाही तर मग काय करणार आहे बघा. गाडी जर सोडायला लागली का मग काय करणार, बांधायला परत दोन तास आणि सोडायला अर्धा तास. तर तेवढ्यात बघा आपली गाडी लावली ती डॉकला भरायला. आपली गाडी बघा तेवढ्यात लावली ती भरायला. आता बघूया आपलं काय काय माल आहे मटेरियल भरता गाडी नेमकं. तेवढ्यात बघा आपल्या हलता मटेरियल गाडीत भरायला. पहिल्या ह्याच्यातला आहे बा मटेरियल एवढा. तेवढ्यात बघा आपलं आलतं मटेरियल. मग काय लोडिंगला चालू केलं की बघा गाड्याने बघत बघत गाड्याने गाडी भरत बी आणली. त्यांना सांगितलं सामान लोड करा, पण त्यांनी शेवटी करायचे केलं बघा. त्यांना अगोदर सांगितलं जर नाही सामान लोड झालं तर गाडी खाली करायला हवी. शेवटी ते म्हणले माल बसत नाही, त्यामुळं आम्हाला आमच्या पद्धतीनं करावं लागणार आहे.
फायनली बघा आपल्याला पेपर भेटलेला इथं बघा. आता आपण निघणार आहे दोरी चेन्नई.
तर आजच्यासाठी एवढंच भावांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावं लागतंय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.